ओके.
सध्या आपण मंगळवार पेठच्या कॉर्नरमध्ये, आज बाजार दिवस आहे. आपण बघू शकता ज्या कमानीची नगरपंचायत आणि पोलीसला आपण विनंती केली होती की थोडं मागच्या साईडला बाजार भरला जावा. आपण बघू शकता या ठिकाणी पूर्ण वाहतूक ठप्प होते. या ठिकाणाहून येणारा रस्ताही आपण बघू शकताय, वाहनांची किती गर्दी आहे. मागच्या वेळी हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. पुन्हा एकदा हा बाजार पुढे आलेला आहे. आपण नगरपंचायत आणि पोलीस स्टेशन दोघांनाही सांगितलं होतं हा बाजार आतल्या बाजूला, जी कमान आहे होती अगोदर त्याच्या आतल्या बाजूला घ्यावा. मात्र आज मी बघू शकता आपण पूर्ण रस्त्यावर रस्त्यावर ही वाहतूक आलेली आहे. पुन्हा एकदा काहीतरी एखादं अपघात जर झाला तर कदाचित मोठा नुकसान या ठिकाणी होऊ शकेल. आपण बघू शकता हा बाजार पूर्णतः रस्त्यावर आलेला आहे. पूर्ण या ठिकाणी बाजूलाही पुन्हा एकदा रस्त्यावर आलेले लोक आहेत. आमचं म्हणणं आहे नगरपंचायत आणि पोलीस स्टेशनला दोघांचा समन्वय साधून हे लोक का ऐकत नाहीत? कदाचित आपलाच माल अगोदर विक्री व्हावा, भाजीपाला विक्री व्हावा, यासाठी हे लोक रस्त्यावर जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा आमचं म्हणणं आहे की केज नगरपंचायत आणि पोलीस स्टेशन यांनी आता हातावर हात मारून बसू नये, एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहू नये. कदाचित मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. आपण बघू शकताय आपण बघू शकताय पुन्हा एकदा हे लोक पूर्णतः रस्त्यावर आलेले आहेत. यांना नगरपंचायत अडवत नाही किंवा पोलीस केज पोलीस स्टेशनही कुठली ॲक्शन घेत नाहीये ना कुठे इथं पोलीस कुणी आहे. तासा तासाला या ठिकाणची वाहतूक नेहमी ठप्प झालेली असते. यापूर्वी पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे आणि पुन्हा आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, आपण बघू शकता हा रस्ता किती धोकेदायक बनलेला आहे. या ठिकाणी हे लोक रस्त्यावर आहेत. मोठं अवजड वाहन जर एखादा ब्रेक फेल झालं तर कदाचित या ठिकाणी मोठा अनर्थ घडू शकतो. आमचं पुन्हा एकदा केज नगर पंचायतला म्हणणं आहे, हे लोक ऐकत नाहीत या नावाखाली सबबीखाली आपण अशा प्रकारची संधी मोठ्या अपघाताला देऊ नये. आपण पुन्हा एकदा जे कोणी लोक ऐकत नाहीत त्यांच्यावर मोठी कारवाई करा. जर त्यांना जागा नसेल तर जागा आतल्या बाजूला द्या. मात्र तरी ऐकत नसतील तर केजच्या या सुरक्षेला जबाबदार कोण आहे याची केज नगर पंचायत आणि केज पोलीस स्टेशन यांनी दखल घ्यावी. जर पुन्हा पुन्हा हे लोक रस्त्यावर येत असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. ठीक आहे, पोटा पाण्यासाठी जरूर करावं, पण लोकांची सुरक्षा घेऊन. इथं कस्टमर सुद्धा, ग्राहक सुद्धा रस्त्यावरच उभा राहतात. अशा वेळी या सगळ्या लोकांचं जीवन हे कदाचित धोक्यात येऊ शकतं. म्हणून आमचं पुन्हा एकदा केज नगर पंचायत आणि केज पोलीस स्टेशन दोघांना आम्ही विनंती करतो, अशा प्रकारचा रस्त्यावर बाजार भरत असेल तर या लोकांच्या जीविताला धोका होऊ शकतो. एखादा मोठा अवजड वाहन जर ब्रेक फेल झालं या ठिकाणी तर किती लोकांचे जीव जातील सांगता येत नाही. या ठिकाणी खतीब सर आहेत, काय सांगाल याबद्दल? रस्त्यावर बाजार येतोय,
बरोबर आहे सर, आप तुमचं म्हणणं तुमची सर्वांसाठीच करायला लागले तुम्ही. नाही पाहिजे रस्त्यावर असा बाजार, लोकांचा अपघात होईल. आणि तुम्ही जी तळमळीचा जी करता केज संघर्ष समितीमार्फत ते चांगलं आहे आणि केजच्या नागरिकासाठी उपकारच मान्य भोसले सरांचा. आणि भोसले सरांनी पूर्ण आयुष्य हा केजच्यासाठी वेचलेला आहे आणि सर जी करायला लागले, बोलायला लागले सर्वांसाठी चांगलं आहे सर.
नाही ठीक आहे, पण या अपघाताबद्दल तुम्हाला काय वाटतं? एखादा ब्रेक फेल जर झालं,
सर हे ब्रेक फेल झाला सर ॲक्सिडेंट होईल, ते माणसं मरतील. आणि हे काय तोबा गर्दी चालू आहे बघा, जागा नाही लोकांना बसायला.
आपण बघू शकता किती अवजड वाहनं या ठिकाणाहून जातात, लोकांना कसरतीतून पुढे जावं लागतं.
हो बरोबर.
कधी धक्का लागेल आणि कधी कोण खाली पडेल याची शक्यता आपल्याला वरता सांगता येत नाही. अशा अव अतिशय अवघड ठिकाणी ही वाहतूक आहे. पुन्हा एकदा आम्ही केज पोलीस स्टेशनला या ठिकाणी अवगत करू इच्छितो. घटना घडले घडून गेल्यावर आपण जागा होण्यात कुठलाही अर्थ नाही आहे. घटना घडण्या अगोदर किंवा काही होण्या अगोदर खरं तर सध्या मंगळवार पेठमध्ये भरपूर जागा आहे. पलीकडच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातही आता पुरेशी जागा आहे, त्या ठिकाणी बाजार पसरू शकतो. मात्र अगोदरच आपण बघितलं असेल की जी मेगा कंपनी आहे किंवा बाकी कंपनीने अगोदरच नाली पूर्ण पुढं घेतलेली आहे. जी जुनी केजची नाली आहे त्याच्या पुढं नाली बांधलेली आहे, त्यामुळं कदाचित हा मोठा धोका होऊ शकतो. जर असाच बाजार रस्त्यावर आला तर कदाचित लोकांना त्यांच्या जीविताला एकतर विक्रेत्यांनाही होऊ शकतो आणि ग्राहक या दोघांच्या जीवाला धोका होऊ शकतो. म्हणून असे जे लोक रस्त्यावर आहेत त्यांच्यासाठी नगरपंचायतने यापुढं रस्त्यावर बाजार भरू देऊ नये. आपण पाहू शकतो की अतिशय धोकेदायक स्थितीमध्ये लोकांना या ठिकाणाहून ये जा करावी लागते. कधी एखादा असा अनर्थ घडला तर कदाचित खूप मोठी जीवितहानी सुद्धा होण्याची शक्यता केजमध्ये नाकारता येत नाही. पहिली गोष्ट, जी नाली बांधण्यात आली नवीन, ती अगोदरच जुन्या नालीवर नाही आहे. जुनी नाली माग आहे, त्याच्या पुढंही नवीन नाली झाल्यामुळं आणि त्याच्या पुढं हा बाजार आता भरू लागल्यामुळं कदाचित थोडंसं परिस्थिती धोकेदायक होऊ शकते. म्हणून यापुढं तरी केज नगर पंचायत आणि केज पोलीस स्टेशन यांनी संयुक्त आपली कारवाई करून कदाचित जर आपल्या आपण बघू शकतो मोठी वाहनं याच ठिकाणाहून जात आहेत, अतिशय अवजड वाहनं पुढं आपण बघू शकताय. लोकांना अगदी रस्त्यावर आपलं जीवन या ठिकाणी व्यतीत करावं लागतं. बाजार रस्त्यावर आल्यामुळं खूप या ठिकाणी एक अवघड किंवा वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. यासाठी केज नगर पंचायत आणि केज पोलीस स्टेशन यांनी वेळीच लक्ष देणं आता खूप गरजेचं आहे. आपण पाहू शकतो बाजारच्या दिवशी वाहनं सगळी पार्किंगला मेन रस्त्यावरच लावल्यामुळं ठीक आहे, ग्राहकांना जागा नाही आहे हे बी खरं आहे, परंतु तेच जर व्यवस्थित नियंत्रित करून जर वाहनं लावली तर कदाचित हा रस्ता खाली राहू शकतो. आपण पाहू शकतो समोरच्या बाजूनं सुद्धा रस्त्यावर पूर्ण वाहने लावल्यामुळं या ठिकाणी रस्ता अरुंद बनलेला आहे. एकच जवळजवळ जी काही र- रस्त्यासाठी एकच मा अ, पदर या ठिकाणी बाजूला आपल्याला अ, राहिलेली दिसते. बाकी पूर्ण वाहतूक या ठिकाणी अरुंद झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे.